तर नमस्कार मंडळी, सकाळपासून खूप पाऊस चालू होता, त्यामुळं म्हटलं आज काय आपल्याला कुठं जायला जमणार नाही. पण योग्य वेळी वातावरणाने साथ दिली आणि पाऊस कमी झाला, तर मी चाललो आता बहिणीला सोडवायला. तिला चांडगाव या ठिकाणी लांच असते, नदीतून पलीकडे जावं लागतं. त्या ठिकाणचा मित्रांनो, मंत्र्यांनी आपल्या सरकारने प्रस्ताव दिलेला होता, तो मंजूर झालेला आहे. नदीच्या अलीकडून पलीकडे जायला एक ब्रिज बांधायचा आहे. तो ब्रिज बांधण्यासाठी आता काम कधी चालू होईल ते माहीत नाही, पण सध्या तर आता ही तुम्हाला जी बोट दिसते यातूनच प्रवास करायचा आहे. अशी आहे मित्रांनो लांच तिथं जाण्यासाठी. आपण ज्या ठिकाणी आता उभा आहे इथून पलीकडच्या साईडला जायचं आहे. जवळजवळ 2-3 किलोमीटरचा प्रवास आहे मित्रांनो, आणि खूप लवकर हा प्रवास आपला पार करण्यात येतो. सध्या जर बघितलं तरी इंदापूर मार्गे तिकडं त्या बाजूला जायला झालं तर 40-50 किलोमीटर लांब पडतं आहे अंतर मित्रांनो. हे अंतर तोडण्यासाठी ही बोटीची सुविधा खूप भारी आहे. एका बोटीमध्ये 30-40 लोक बसू शकतात, 25-30 गाड्या बसतात. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही इथं वेळेनुसार बोट आहे, तासाला एका मिनिटाचा सुद्धा विलंब करत नाहीत. बरोबर आकडा झाला, 12 वाजल्या, 1 वाजल्या, 2 वाजल्या की अलीकडील बाजूची लांच लगेच हलते आणि पलीकडच्या बाजूची तिकडून ही हलल्याशिवाय तिकडून सुटत नाही लांच. तर इतकं छान असं वातावरण आहे मित्रांनो, निसर्गरम्य वातावरण आहे. सिनेमॅटिक शूट करण्यासाठी इथं खूप छान वातावरण आहे. बघू शकता लोकेशन किती भारी आहे. तुम्हाला इथं फोटोशूट वगैरे करायला बऱ्याच ठिकाणी तुम्ही बोटीतून आत जाऊन फोटोशूट करू शकता, व्हिडिओ शूट करू शकता. छान असं वातावरण आहे. निसर्गाचं रूप सुंदरच असतं हे तुम्हाला माहिती आहे. मित्रांनो, माझ्या राहत्या घरापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावरती चांडगाव म्हणून हे छोटंसं एक गाव आहे. नदीच्या कडेला बसलेलं गाव आहे. पुणे सोलापूर हायवेवरून लोणीच्या गावापासून एकदम 5 मिनिटाचं अंतर आहे मित्रांनो. आणि बरेचसे लोक या बोटीचा पुरेपूर फायदा घेतात. त्यांना माहिती आहे वेळ वाचतो, प्रवास उरकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या कामासाठी चाललो आहे ते काम आपलं घडून येतं आहे. खूप वेळ वाचतो, अंतर वाचतं आहे मित्रांनो. ह्याच पाण्याचा प्रवाह खाली भिगवणपर्यंत आहे. तिकडं तुम्हाला माहिती आहे फ्लेमिंगो नावाचं पक्षी पर्यटन म्हणून ते बघायला जातात तिकडं बऱ्याच ठिकाणी. आणि हा प्रवास जो आहे मित्रांनो खूप छान आहे. तुम्ही एकदा इथं एकदा अवश्य भेट द्या. बोटीचा प्रवास छान आहे. तिकीट एकदम थोडं काय आहे, एका माणसाला 30 रुपये आणि एका गाडीला 30 रुपये. आणि हा नजारा आहे ना तो मला इथं परत असा छानसा भेटणार नाही बघायला. पाणी वाढलेलं आहे मित्रांनो आणि थोडंसं आजूबाजूला गवत वाढलेलं आहे, त्यामुळे पाण्याच्या आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इतका भारी सीन तयार झाला दिसतो ना. आता मला जेवढं दाखवायचं जमतंय तेवढं मी तुमच्यापर्यंत पोहोचवतोय, पण तुम्ही बघा.
तर ह्या पाण्यापासून मित्रांनो मासेमारी केली जाते, शेतीला पाणी घेतलं जातं, इथं बरेचशी कामं केली जातात. मागच्या व्हिडिओ मी तुम्हाला उजनी धरणाचा दाखवला होतो. त्या उजनी धरणाच्या बॅकवॉटर जे पाणी मी म्हटलं होतं ते बॅकवॉटरचंच पाणी, हा म्हणजे पाण्याचा भागवटा पाठीमागचं पाणी, तेच हे पाणी मित्रांनो पसरलेलं आहे. आणि ह्या अलीकडून पलीकडे जाण्यासाठी मित्रांनो बोटींचा वापर केला जातो. या बोटींची कथा आता तुम्हाला मी नंतर सांगेल, पण मला इथलं उरकून दुसऱ्या बहिणीकडे जायचं आहे.
तुला कढई म्हणलं होतं की बा. होय का कढई?
मामा कसं झोपले ते. गजा गजा ब्लॉग बनवायचं बंद केलं गजा तो.
कोणाला म्हणते मला का? हाय की चलो.
यो आमच्या ताईचा संसार बघा.
संसार गरिबांचं.
झाला नाही भाई स्वयंपाक अजून? हा दाजी आमचं.
झाला झाला. मला किशा म्हणतोय, हा काय तुम्ही चांगलंच युट्यूबला दिसताय, जत्रेला हिंडाय गेलेला ते.
मग ते जत्रेचा टाकला होता ना व्हिडिओ.
हा
भाजी झाली ना?
हा, सगळं झालंय आता, काय राहिलं?
चला जेवायला.
जेवायला बसायचंय आता.
हो हो का त्या काय करते?
तू का नाही तुला लोक आणे काय तर कर.
लाईट का लागा नाही?
चालू केला की.
कर की.
अहो केला चालू.
थांब आहे, मला बघू दे काय केलंय त्यांनी. मित्रांनो, इथे याचं कारण असं होतं की आता तुम्हाला माहिती आहे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये रक्षाबंधन हा सण मुहूर्त लागल्यापासून महिनाभर चालूच असतो. मग त्याच्यामुळं काही कारणास्तव आम्हाला अडचण आली, आम्ही बहिणीकडे जाऊ शकलो नाही. आणि तिच्या मुलांची म्हणजे माझे भाचे त्यांची परीक्षा चालू होती, मग त्यांनाही आता जमलं नाही. त्यामुळं मग मी म्हटलं अचानक आपणच एके दिवशी सरप्राईज करायचं आणि तिथं जायचं. मग रक्षाबंधनचा कार्यक्रम आम्ही तिथं उरकता घेतला. छान अशी मस्त माझ्या हातात तिने राखी बांधली. ज्या बहिणीकडे मी पहिल्यांदा गेलतो तिथं काय आम्हाला रेंज नसल्यामुळं जास्त इंटरनेटचा वापर करता आला नाही, जास्त शूट करता आला नाही. मग तिथला फक्त आम्ही एक फोटो घेतला, तो तुम्हाला पुढे दिसलाच आता. मग त्याच्यानंतर आम्ही हा कार्यक्रम आटपता घेतला जेवणाचा, नंतर परत बेत ठेवलेला होता. आता मला हे राखीच फुटाना लवकर, आणि मी काय हातात नका जास्त वाढवत नाही, त्यामुळं मला ती वाढायला पण येईना. पण फायनली प्रयत्नांना यश भेटलं आणि माझ्या हातामध्ये राखी बांधण्यात आली. तर मला बघा आता दिसतंय पुढं. बरेच जण होते घरात, पण त्यांचं लक्ष सगळं आता ह्या आमच्या दोघांवरतीच होतं. शूट चालू होतं त्यामुळं सगळे आजूबाजूला उभे राहिले होते, पण आता माझ्या हातात मोबाईल असता तर मी कवर केलं असतं. तर हे अशी आमची छोटीशी फॅमिली मित्रांनो, अगदी आनंदी हसत खेळत असतो आम्ही सगळे. सगळ्यांना आलं गेलं फोन चालू असतो, बसले बसले सुद्धा फोन चालू असतो.
राखी बांधून झाल्यानंतर मित्रांनो, आता मोठी बहीण आहे म्हणल्यावर रीतिरिवाजानुसार मी तिच्या पाया पडलो, तिचा आशीर्वाद घेतला. तसं पण मोठी बहीण जी आहे ती आईप्रमाणेच असते, तुम्हाला माहिती आहे. आणि ही बघा छान अशी चांदीची राखी आणली होती. मला तर काय त्याचं म्हणजे असं विशेष वाटलं होतं की असू द्या म्हटलं, जाऊ द्या, महिनाभर आपला सण चालतोच रक्षाबंधनचा, त्यामुळं मी कधीच गडबड करत नाही ह्या सणाची. ही मोठी बहीण आहे मित्रांनो, राखी बांधत होती आणि कार्यक्रम.
ताय पापड तळल्यात खायला. तुला खायचं ना? हा, तुला आवडतेत ना? लास्ट इयर बाबा तू तर.
चला चला, झाले आता जेवायचं.
चला कडक कडक. पप्पाला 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 नाही चारत तू? कशी मला नाही चारत? ये चल. आ आ अजून अजून अजून. चला. कोण आलं ग? चल मी चाललो. उठ बाबांना जेवाय चला म्हणा. उठव उठव उठव, हाक मार बाबा. हा
मित्रांनो, जेवणाचा कार्यक्रम उरकून घ्यावा म्हटलं, सकाळी लवकर निघायचं होतं. आता वातावरणात बदल झाला, आमची परीला पण प्रवास खूप झाला, त्यामुळे तिला सकाळी आता बघा आमची गुड मॉर्निंग अशी आहे.
तर नमस्कार मंडळी, आजची सकाळ आमच्या अनुष्का सोबत.
खूप छान वातावरण आहे इथं.
ताय गुड मॉर्निंग.
मग आता परीला सर्दी झाली, त्यामुळे आम्ही म्हटलं आता तिला वाफ द्यावं आणि घराकडे लगेच निघावं.
गुड मॉर्निंग. बघ कसे लाडा देते ताय आमची.
पण ती इतकी येडी आहे ना,
आणि ही आमची परी.
मशीनच हातात धरत नाही, लय त्रास देते.
करायचं नाही तर ती बाळ बघतोय बघ बा कशी बघतोय.
मग एवढं उरकलं आणि आलो घराकडे आम्ही.
बघते ग बाळा बघा.
बघ बाळ बघ.